हाय, हॅलो, नमस्कार. मी अनिता तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सगळे खूप छान, मस्त, मजेत असाल. आजचा हा नवीन व्हिडिओ मी शूट करते. सगळ्यात आधी मी सकाळची मॉर्निंग तुमच्याबरोबर शेअर केली. हा आवाज बघा, मॉर्निंगचा हा आवाज मला खूप आवडतो आणि हे दृश्य पण. यानंतर मी डायरेक्ट गेट रेडी विथ मीचा रील शूट करत होती. ते मी आधी करून घेतलं. त्याच्यामध्ये मी माझं जे आजचं ड्रेसिंग होतं ते मी जो असंच फक्त लाईट मेकअप करते. आता हल्ली तर जास्त करत नाही, कारण गरमीमुळे ट्रेनमध्ये वगैरे खूप प्रॉब्लेम होतो, म्हणून फक्त लिपस्टिक आणि सनस्क्रीन, मॉइश्चरायझर एवढंच असतं. याची रील मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे सकाळीच. आणि मी कोणतं टॉप आणि त्याच्याबरोबर कोणती बॉटम असं पेअर केलं होतं ते मी शेअर केलं. ही रील बनवून झाल्यानंतर मी पोहोचले ऑफिसला. मी आजच्या रुटीन ब्लॉगमध्ये जसं शेअर करते तसं काय बनवलं टिफिन वगैरे हे नाही शेअर केलं. फक्त गेट रेडी विथ मीचा व्हिडिओ बनवत होती ते मी याच्यामध्ये ॲड केलं आहे. त्याच्यानंतर ऑफिसला पोहोचली. ऑफिसमध्ये खूप सारं काम होतं जे पूर्ण केलं आणि संध्याकाळी घरी निघालो. शिवजयंती होती त्यामुळे त्याचा उत्साह सगळीकडेच बघायला मिळत होता. आमच्या इथे खूप छान सगळं सजवलं होतं, पोवाडे वाजत होते, खूप भारी वाटत होतं. त्यानंतर आज फर्स्ट टाइम बऱ्याच दिवसानंतर ऋतुजा आणि मी एकत्र पोहोचलो होतो. म्हणजे ती पण ट्युशनमधून आली आणि सेम टायमिंगला मी पण आली, म्हणून आम्ही मायलेकीने मस्त अशी पाणीपुरी पार्टी केली. कारण ती नॉर्मली खूप लेट येते क्लासमधून आणि मग तेव्हा काही हे सगळं खाऊ नाही शकत. त्यामुळे आज आम्ही मस्त अशी पाणीपुरीची ट्रीट दिली स्वतःलाच आणि ते खाऊन मग घराकडे निघालो. आज आमच्या इथे म्हणजे आमच्या बिल्डिंगमध्ये सुद्धा खूप छान सजवणूक वगैरे केलेली होती, कारण शिवजयंती होती. तर मग सजवलेलं मी ते थोडंसं कॅप्चर केलं. अशी होती सजावट, खूप छान वाटत होतं. कॅमेऱ्यामध्ये काय माहीत तेवढं छान वाटतंय की नाही, पण समोर बघायला आणि त्याच्यासोबत जे पोवाडे गाणी वाजत होती त्यामुळे हे सगळं खूप भारी वाटत होतं. इथे राजेंची मूर्ती ठेवली होती, ज्याला वंदन करून मग आम्ही दोघीही घरी गेलो. त्याच्यानंतर मी आज तुमच्यासाठी एक रेसिपी शूट करणार होती, ती मी करायला घेतली.
सध्या ऑफिसमधून येऊनही मी काही ना काहीतरी शूट करतेय, म्हणजे जे जे मला टॉपिक वाटतायत की हां मी हे करू शकते, ह्याच्यावर ब्लॉग बनवू शकते, ते सगळं करतेय. त्यामुळे माझे व्हिडिओज रोज येत आहेत. म्हणजे मला तरी असं वाटतंय की मी डेली काही ना काहीतरी करून मेहनत करून ब्लॉग अपलोड करण्याचा प्रयत्न करते. बाकी तुम्हाला किती आवडतायत ते माहीत नाही.
आज आपण करतोय ऑमलेट, पण ऑमलेट नेहमीच्या पद्धतीने नाही करत मी. एक थोडीशी वेगळी ट्रिक आहे, ती तुमच्याबरोबर शेअर करायची होती, म्हणून मी आजचा ब्लॉग आज बनवतीये. आता हे आपण कट करून घेतलंय, याच्यामध्ये आपण कांदा आणि टोमॅटो दोन्ही कट करून घेतलंय. याच्यामध्ये आपण डायरेक्ट अंड फोडून मिक्स नाही करणार आहोत. तर एक ट्रिक आहे माझी जी मी नेहमी करते, ती तुमच्याबरोबर शेअर करते. थोडंसं तेल टाकायचंय, तवा चांगला गरम झालाय, एकदम थोडंसं तेल टाकायचंय. त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचंय हे कट केलेलं कांदा आणि टोमॅटो एकदम बारीक कट करून घेतलाय. आणि ही ट्रिक माझी पण नाहीये, माझ्या एका मैत्रिणीची आहे. ती अशा पद्धतीने ऑमलेट करते आणि त्या पद्धतीने मी जेव्हा केलं तेव्हा मला नेहमीपेक्षा खूप छान लागलं, खूप टेस्टी होतं, म्हणून मग मी ही शेअर करते. हे चांगलं आपण थोडं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचंय. कांदा आणि टोमॅटो थोडंसं भाजून घेतल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण ऑमलेट खातो तेव्हा ते असं कच्चं लागत नाही कांदा वगैरे, ते थोडंसं आपण फ्राय केल्यामुळे त्याची टेस्ट खूप चांगली लागते. अशा ट्रिकने तुम्ही पण करून बघा. आणि ह्या ट्रिकमध्ये ह्याच्यातच आपण मसाले नाही घालणार आहोत, म्हणजे लाल तिखट किंवा मिरची, कोथिंबीर तुम्हाला जे पण घालायचं असेल, हे फक्त हे दोन्ही तुम्हाला थोडंसं गरम करून घ्यायचं, फ्राय करून घ्यायचंय. आणि आता हे बऱ्यापैकी होत आलंय फ्राय, तोपर्यंत मी अंडी फोडून घेते. I hope तुम्ही कालचा भाकरीचा व्हिडिओ पण बघितला असेल, जो की मी आज पोस्ट केलाय. बघितला नसेल तर नक्की चेकआउट करा. खूप खूप सोप्या पद्धतीने मी त्याच्यामध्ये दाखवले भाकरीची रेसिपी. 2 अंड्यांचं एक ऑमलेट करते मी, त्यामुळं 2 अंडी आधी फोडून घेते, व्यवस्थित छान फेटून घेते. फेटून घेतल्यामुळं त्याच्यामध्ये लम्स नाहीत राहत. हो, आता अंड व्यवस्थित आपण 2 अंडी अशी व्यवस्थित फेटून घेतली आहेत. आता हे जे गरम केलेलं आहे हे आपण ह्या वाटीत काढणार आहोत, म्हणजे फेटलेल्या अंड्यांमध्ये काढून घ्यायचंय हे.
आता हे जे मिश्रण आहे, कांदा टोमॅटो भाजून घेतलेला आणि अंड, त्यामध्ये आपण थोडीशी हळद, तुम्हाला कुठले गरम मसाले म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीनुसार खात असाल तर टाका, आम्ही नाही टाकत, फक्त हळद आणि मीठ, चवीप्रमाणे मीठ टाका तुमचं. आणि लास्टला फायनली लाल तिखट. बस, आम्ही तर एवढंच ॲड करतो. तुम्ही जर त्याच्यामध्ये जिरे पावडर वगैरे हे सगळं पण ॲड करायचं असेल तर करू शकता. आणि ज्यांना हिरव्या मिरचीचं ऑमलेट आवडतं त्यांनी हिरवी मिरची यूज करा. पण हिरवी मिरची कट करून टाकण्यापेक्षा ती बारीक अशी ठेचून किंवा मिक्सरला लावून पण टाकू शकता. बेस्ट आहे की ठेचून टाका, कारण ती कट केलेली हिरवी मिरची एका एका जागीच लागते आणि पूर्ण ऑमलेटमध्ये त्याचं फ्लेवर उतरत नाही असं मला वाटतं. हे आता मी व्यवस्थित मिक्स करून घेते. हे छान मिक्स झालंय. आता ह्याच्यामध्ये मी लास्टला फक्त ॲड करते कोथिंबीर थोडीशी. कोथिंबीर ॲड केल्यानंतर आपण आता हे ऑमलेट भाजायला घ्यायचंय. तर जे कोणी व्हेजिटेरियन असतील, हा व्हिडिओ बघत असतील, त्यांनी ही सेम रेसिपी करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला बेसन वापरायचं आहे अंड्याऐवजी, म्हणजे बेसन पिठाचं असं छान मिक्सचर तुम्ही बनवून घ्या आणि सेम असंच करून बनवा, ती पण रेसिपी छान होते. आता आधी ऑमलेट व्यवस्थित भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकलं तव्यात. आता हे आपण याच्यावर टाकूया आणि तुम्हाला पातळ किंवा जाड कसं ऑमलेट आवडत असेल तसं तुम्ही त्याला पसरवू शकता. जास्त पातळ नसेल आवडत तर जास्त पसरवू नका आणि एकदम पातळ आवडत असेल तर व्यवस्थित पसरवून घ्या. इथून दाखव. हे असं दिसतंय ऑमलेट. आता अजून आपल्याला पलटायचंय, एका साईडने अजून एकदा भाजून घ्यायचंय, दुसऱ्या साईडने पण भाजून घेऊया. आता ही साईड झाली, आपण दुसऱ्या साईडने पण सेम तसंच व्यवस्थित भाजून घेऊया. हे असं दुसऱ्या साईडने झालंय. पहिल्या साईडने आपण असं भाजून घेतलंय, आता दुसऱ्या साईडने पण भाजतोय.
स्टॉप कर. आणि हा आहे फायनल लुक. हे असं दिसतं आपलं रेडी झाल्यानंतर ऑमलेट.
फायनली हे असं ऑमलेट बनवून रेडी आहे. हे खूप सिंपल पद्धत आहे, पण ह्या ट्रिकने त्याची टेस्ट पूर्ण चेंज होते. तुम्ही सगळ्यांनी नक्की करून बघा आणि केल्यानंतर माझ्याबरोबर नक्की कमेंटमध्ये शेअर पण करा की ऑमलेट कसं झालं होतं. आज मी फक्त ऑमलेटचाच व्हिडिओ बनवते आणि भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा व्लॉग तुम्ही इथपर्यंत पाहिला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, त्यामुळे तुमचा सपोर्ट मला मिळेल आणि लाईक शेअर करा, त्यामुळे माझे व्हिडिओज अजून लोकांपर्यंत पोहोचतील. भेटूयात आपण पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.